तिथे लोकांची समस्या रस्ते नाही आहे, घरकुल नाही आहे, त्यांना गटरची समस्या आहे खूप जास्त प्रमाणात आहे.
रस्ते नाही.
तर असे जे समस्या आहे लोकांकडे ते कसं तुम्ही सॉर्ट आउट करणार आहात? नगर परिषद शाळा आहे, त्यांना त्यांचा दर्जा उंचवण्यासाठी आपलं काही ब्लू प्रिंट आहे का? की या प्रचारात तुम्हाला काय वाटतं की काँग्रेस सर्वात मोठा रायवर आहे की त्याच्या व्यतिरिक्त कोणी आणखी आहे?
नाही, काँग्रेस आणि बीजेपीच राहील, दुसरा कोणताही पक्ष राहणार नाही.
हा, शिंदे येऊन गेले इथे, त्यांचा काही इम्पॅक्ट होईल का?
हा, काहीच निवड काहीच नाही झालं असं नाही आहे. काही कामं झालेली आहे, जे काही राहिलेली आहे ते मी निवडून आल्यावर निश्चितच पूर्ण करण्याचा प्रयत्न करील. ज्या पण आपल्या प्रभागातल्या समस्या आहे मी त्या पूर्ण इंदिरा गांधी वसाहत असो, तिथे घराचे पट्टे असो, या इतवारी शाळेचा परिसराचं सौंदर्यीकरण करणं असो, सोनेझरीमधील लोकांना पाण्याची समस्या आहे, तिथे जे मूळ सोनेझरी लोक आहेत त्यांना पाण्याचा खूप त्रास आहे, त्यांच्या एरियामध्ये अजून बोरिंग नाही झालेली आहे, त्यांना खूप लांबवरनं पाणी आणावं लागते, तर त्या लोकांच्या सर्व समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेल पूर्ण ताकदीने.
सध्या आम्ही उमरेड येथील प्रभाग क्रमांक 11 इथे आहे. मागे इतवारी शाळा आहे, जे नगर परिषद शाळा आहे आणि बाजूला तुम्ही हा ग्राउंड बघाल तर ओपन स्पेस आहे, डेव्हलप नाही झाला. या सगळ्या विषयावर आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपचे अधिकृत उमेदवार प्रशांत झाडे जी आहेत, त्यांना विचारूया की आता निवडणूक आहे, 2 तारखेला मतदान होणार आहे. निवडणुकीच्या नंतर किंवा निवडणुकी झाल्यानंतर जर हे जिंकून आले तर या क्षेत्राचा विकास करण्यासाठी यांनी काय ब्लूप्रिंट तयार केले? सर नमस्कार, स्वागत आहे आपला नागपूर समाचारमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
काय सांगाल, काय काय ब्लूप्रिंट आपण तयार केलेली आहे या प्रभाग क्रमांक 11 साठी?
हे इतवारी शाळेचं म्हणजे सर्वात मोठं ग्राउंड आहे उमरेडमध्ये सध्या, आणि इकडे बघाल तर सर्व मजूर वर्ग राहतो आणि त्यांना इथे फिरण्यासाठी किंवा गार्डन नाही काही नाही, ते लोक कामावरून येतात, बसून राहतात. थोडंसं गार्डन वगैरे राहिलं तर ते कमीत कमी गार्डनमध्ये येऊन बसून थोडासा टाइमपास करू शकतात. तर त्या याच्यासाठी इथे एक ट्रॅक बनवणं, गार्डन बनवणं आणि येथील युवकांसाठी जी उमरेडची परंपरा होती अगोदर आखाड्याची, तर ती लोप पावलेली आहे. आता ती लोप पावत चाललेली परंपरा आपल्याला पुन्हा चालू करायचं आहे. आमच्या इथे दिवाळीला पांडव पंचमी निमित्त <coughs> मांडळला खूप मोठी दंगल होत असते आणि तिथे खूप मोठे मोठे सेलिब्रिटी येतात. पण खंत अशी आहे की इथे आखाडे नसल्यामुळे तसे मल्ल तयार होऊन नाही राहिलेले आहे. त्याच्यामुळे या ग्राउंडवर प्रामुख्याने माझी इच्छा आहे की इथे एक आखाडा तयार झाला पाहिजे.
त्याच्या व्यतिरिक्त पूर्ण परिसराचा एक जर ब्लूप्रिंट तयार केलं असेल की आपला प्रभाग कसा असला पाहिजे, जनतेचे जे प्रश्न आहेत ते कसे सॉर्ट आउट केले पाहिजे.
हो. हो, रोड, हो,
आता आपण जिचकार लेआउटकडे गेलो तर कदाचित जो प्रभाग मला माहिती आहे तिथे लोकांची समस्या रस्ते नाही आहे, घरकुल नाही आहे, त्यांना गटरची समस्या आहे खूप जास्त प्रमाणात आहे.
रस्ते नाही,
तर असे जे समस्या आहे लोकांकडे ते कसं तुम्ही सॉर्ट आउट करणार आहात?
बिलकुल घरांची समस्या आहेच त्यांची, त्यांना घराचे पट्टे मिळालेले नाही आहे. मी त्यांना आश्वासन दिले की 2 महिन्यात मी त्याची पूर्तता करील.
त्यांना मदत करील त्या कामासाठी. रोडचे प्रश्न आहे, नाल्याचे प्रश्न आहे, तर ते निश्चितच मी सोडवण्याचा प्रयत्न करील त्यांच्या.
एक प्रश्न नेमकी माझा हा वैयक्तिक प्रश्न आहे, जसं की ही शाळा झाली, आता हे प्राथमिक शाळा सेमी इंग्लिश आहे, म्हणजे चांगली गोष्ट आहे की semi English at least आहे.
सेमी semi English
पण इथं पटसंख्येची काय स्थिती आहे?
पटसंख्या सर तेवढी मला आयडिया नाही आहे पटसंख्येची.
हा, नाही पण तरी जर जे नगर परिषद शाळा आहे त्यांना त्यांचा दर्जा उंचवण्यासाठी आपलं काही ब्लू प्रिंट आहे का किंवा विचार आहे का की शाळा चांगली असली पाहिजे?
हो, बिलकुल बिलकुल, शाळा चांगलीच असली पाहिजे. सेमी इंग्लिश आहे, त्याला CBSE मध्ये करण्याचा आपण प्रयत्न निश्चितच करू.
म्हणजे आहे तुमचा विचार की आपण याला इंग्लिशमध्ये CBSE मध्ये झालं पाहिजे, जे मध्यमवर्गीय गरीब विद्यार्थी आहे त्यांना एक उच्च शिक्षा भेटली पाहिजे.
बिलकुल बिलकुल, उच्च शिक्षा भेटलीच पाहिजे त्यांना.
हा.
हो, त्यांच्याकडे एवढा पैसा नाही की ते प्रायव्हेट शाळेमध्ये जाऊन मुलांना शिकवतील. त्याच्यामुळे आपल्या ज्या शाळा आहे <clears throat> नगर परिषदचा, त्यांचाच दर्जा वाढवण्याचा आपण प्रयत्न करू आणि गरीब मुलांना चांगल्यात चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे याच्याकडे जातीनं लक्ष घालू.
तर आता हा परिक्षेत्र आहे आता आपला, आता 11 वार्ड क्रमांक आहे. किती मतदान असते तुमच्या ह्याच्यात तसं?
जवळपास 3400 मतदान आहे या प्रभागामध्ये आणि काही सोडून गेलेले आहे, काही मृत पावलेले आहे त्या मतदार याद्या अपडेट न झाल्यामुळे.
हा.
तर जवळपास 3000 मतदार पकडून चाललेलो आहे आम्ही.
आता तुम्ही प्रचार करताय, जवळपास शेवटचे 3 दिवस 4 दिवस बाकी आहे सध्या प्रचाराचे, तर या प्रचारात तुम्हाला काय वाटतं की काँग्रेस सर्वात मोठा रायवर आहे की त्याच्या व्यतिरिक्त कोणी आणखी आहे?
नाही, काँग्रेस आणि BJPच राहील, दुसरा कोणताही पक्ष राहणार नाही.
हा. हा, काँग्रेस आणि बीजेपीच राहील, त्याच्या व्यतिरिक्त कोण नाही.
BJPच राहील, त्याचा दुसरा कोणीच नाही राहणार.
पण एक असा प्रश्न असा आहे की शिवसेना इथे लढत आहे आणि लढत जी आहे शिवसेनेची आहे, एकनाथ शिंदे येऊन गेले इथे, त्यांचा काही इम्पॅक्ट होईल का?
हा, नाही, मुळात इथे शिवसेनेचा असा काही पहिलेपासून जनाधार नाही आहे. इथे फक्त दोनच पक्ष राहिलेले आहे, BJP आणि काँग्रेस.
हा.
त्याच्यामुळे शिवसेनेचा असं काही खूप मतदार वर्ग आहे बा असं काही नाही.
एक मोठी लायबिलिटी तुमच्यावर सुद्धा येत आहे, कारण की याच्या आधी सरकार जे आहे तुमची होती आणि जर आता काही प्रश्न समस्या जनतेचे असतील तर त्याला उत्तर तुम्हाला द्यायला लागेल.
बिलकुल
पहिल्यांदा तुम्ही उभे होत आहे, म्हणजे तुमचा पक्ष म्हणजे जरी पुराणा असला म्हणजे तुम्ही पहिल्यांदा उभे होत आहे, पण जे लोक करून नाही गेले, जे तुमचे माजी नगरसेवक होते किंवा मग नगराध्यक्ष होते ते नाही करून गेले, त्याचा खापर तुमच्यावर फोडण्यात पण येत आहे, याला कसं तुम्ही जे टॅकल करता?
बिलकुल. हा, नाही नाही, असं नाही की पूर्णच्या पूर्णच कामे होतील बा म्हणून. काही कामं त्यांच्या हाताने झालेली आहे की काहीच निवड काहीच नाही झालं असं नाही आहे. काही कामं झालेली आहे, जे काही राहिलेली आहे ते मी निवडून आल्यावर निश्चितच पूर्ण करण्याचा प्रयत्न करील.
बरं, काय जनतेला आवाहन करणार आहात? 3 दिवसानंतर मतदान आहे, जनतेला काय आवाहन करणार? का वोट दिलं पाहिजे जनतेने तुम्हाला?
नाही नाही, बिलकुल, ज्या पण आपल्या प्रभागातल्या समस्या आहे मी त्या पूर्ण इंदिरा गांधी वसाहत असो, तिथे घराचे पट्टे असो, या इतवारी शाळेचा परिसराचं सौंदर्यीकरण करणं असो, सोनेझरीमधील लोकांना पाण्याची समस्या आहे, तिथे जे मूळ सोनेझरी लोक आहेत त्यांना पाण्याचा खूप त्रास आहे, त्यांच्या एरियामध्ये अजून बोरिंग नाही झालेली आहे, त्यांना खूप लांबवरनं पाणी आणावं लागते. तर त्या लोकांच्या सर्व समस्या सोडवण्याचा मी प्रयत्न करील पूर्ण ताकदीने.
म्हणून जनता
हो, म्हणून जनतेने मला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं हीच विनंती.
म्हणजे निवड 3 तारखेला नेमकं काय होत आहे उमरेडमध्ये, नेमकं काय वाटतं तुम्हाला?
3 तारखेला निश्चितच भारतीय जनता पक्षाचे 26 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष निवडून येतील ही मला खात्री आहे.
खूप खूप धन्यवाद प्रशांतजी, आपण आपला वेळ दिल्याबद्दल. आपण पाहतोय Nagpur Samachar 24.
धन्यवाद सर.
नमस्कार.